नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी चाललो आहे रत्नागिरीला भेट द्यायला. तिथे नेवरे गाव आहे, नेवरे, त्या नेवरे गावाला मी भेट देणार आहे. आणि मागे बघताय तो राई भातगावचा अत्यंत प्रेक्षणीय असा पूल. भातगाव हे गाव आहे, ती गुहागर तालुक्याची सीमा आहे. आणि हे जे ठिकाण आहे हेही स्पेशल आहे, कारण इथे चार तालुकेच्या सीमा एकत्र येतात. हा जो पूल आहे हा मेढे गावात आहे. इकडे एक छोटासा धबधबा असेल पावसाळ्यात आणि या मेढे गावात एक अप्रतिम असा धबधबा आहे. इकडे खालच्या बाजूला सावंतवाडी आहे, ते सावंतवाडीतनं रोड आहे आणि तिकडे अत्यंत सुंदर असा धबधबा आहे. थोडासा जायला अवघड आहे पावसामध्ये, पण वर्थ व्हिजिटिंग मेढेगाव. बोंडे चार किलोमीटर, जाकादेवी, राई, निवळी, गणपतीपुळे. इकडे बोंडे आणि नारशिंगे आणि आपल्याला जायचं आहे जाकादेवी, इकडे सहा किलोमीटरवर. आणि मागे आहे स्वर्गीय आत्माराम नारायण देसाई श्री सोमेश्वर माध्यमिक विद्यालय, विल्ये मांजरे तिठा. त्यामुळे हा जो आहे हा आहे विल्ये मांजरे तिठा. हा रोड आला राई भातगाव पुलाकडनं आणि इकडे आहे जाकादेव आणि रत्नागिरी. आणि हा मध्ये एक रोड आहे, हा जातो डावखोल उपळे, जे येतं तालुका संगमेश्वर. तर आपण डावखोलमध्ये जाऊन सोमेश्वराचं मंदिर बघूया. हे उपळे डावखोल गावातील वाघजाई वरदान देवता मंदिर आणि खाली जंगल आहे. इथे खालीच एक सुंदर असा धबधबा आहे दुसरा असा. इकडे याच मंदिराच्या खाली जायला लागतं. शांत असा निसर्ग आहे. इथे काही मूर्ती ठेवलेल्या आहेत, नंदी आहे, शंकराची पिंडी आहे आणि ह्या काही मूर्ती आहेत. आणि हे आहे ते वाघजाई वरदान मंदिर. इकडे लिहिलंय तीव्र उतार. हा रोड आहे आज सत्तर डिग्री वर असा चढतो. आणि जे सोमेश्वर मंदिर आहे ते इकडे डावखोल. हे डावखोल कडे वठार येथील अत्यंत सुंदर रेखीव असं दुमजली सोमेश्वर मंदिर आहे.
आणि नंदी मंडप आहे समोर. इकडे बाजूला उजव्या सोंडेचं गणेश मंदिर आहे आणि आकर्षक असे छोटे खाणी पण सुंदर असे रेखीव दगडाचे खांब आहेत. सुंदर सुंदर, छोटेच आहेत, एवढे एक वीत पण नसेल. आणि उजव्या सोंडेचा गणपती आहे. सोमेश्वर मंदिर. इकडे नंदी आहे छोटे खाणी आणि इकडे कासव आहे, कासव. सुंदरच मंदिर आहे एकदम छान. इकडे गणेश प्रतिमा आहे. इकडे एक शिलालेख आहे. शंभू. हा शिलालेख आहे. हे ते सोमेश्वराचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाही अत्यंत रेखीव अशी स्टेपवेल आहे. त्याचा जो कॉलम आहे तो गोल आहे, पिंडीच्या आकाराचे स्टेपवेल. आणि आजही आत्ताही भरभरून पाणी आहे विहिरीला. आणि इथे ते मंदिर आहे. आकर्षक छोटेखानी लाकडाचं बांधकाम असलेलं आणि मेंटेन केलेलं, सुंदर प्रकारे मेंटेन केलेलं असं हे डावखोलमधील कडेवठार येथील सोमेश्वराचं मंदिर आहे. या देवळाचा जीर्णोद्धार शके एकोणीसशे दोन म्हणजे एकोणीसशे ऐंशी सन रोजी मंडळाने केला, एकोणीसशे ऐंशी साली. छान छान गोष्टी आहेत इथे, मस्तच आहे एकदम. इथे बाजूलाच हा ब्रिज आहे. हा ब्रिज क्रॉस केला की कोंडे गाव लागतं आणि पलीकडे डावखोल आहे आणि तो डावखोलचा डोंगर आहे. आणि ते जे सोमेश्वर मंदिर आहे इथेच आहे. ते जे समोर कौलं दिसतात ते सोमेश्वराचं मंदिर आहे. आता आपण इकडे जाऊया, श्री देव खंडाळेश्वर कोंडे आगरवाडी. <laughs> एक ब्रिज क्रॉस केला की गाव बदललं. हा कोंडेचा खंडाळेश्वर आहे आणि पुरातन असं देवस्थान आहे.
समोर नंदी आहे आणि छोटेखानी सुंदर असं मंदिर आहे. श्री खंडाळेश खंडाळेश्वर जीर्णोद्धार समिती कोंडे. इथे गणपती आहे. ही मूर्ती कोणाची मला नाही सांगता येणार. आणि कीर्तिमुख आहे. ही कोंड्याच्या खंडाळेश्वर मंदिरातली अत्यंत आकर्षक, अत्यंत सुबक आणि रेखीव आणि मेंटेन केलेली अशी स्टेपवेल आहे. याला म्हणतात लॉटरी. हे मी एक्सपेक्ट नव्हतं केलं, पण अत्यंत सुंदर बांधेसूद अशी रेखीव बांधेसूद, सुंदर, वा. हे खंडाळेश्वर मंदिर आहे कोंड्यामधलं आणि सुंदर अशी ही स्टेपवेल आहे. माझ्या मते L shape stepwell, L shape, अत्यंत देखणी, सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर, वा, छान छान छान. यांनी मेंटेन करून ठेवले आणि वापरतायत, त्यांना शतशः धन्यवाद, शतशः. हे अशी मेंटेन करणं गरजेचं आहे स्टेपवेल. आणि हा ब्रिज आहे, या ब्रिजच्या त्या साईडला सोमेश्वर, या ब्रिज त्या साईडला डावखोल आणि या साईडला कोंडेगाव आणि खंडाळेश्वर मंदिर आणि अत्यंत रमणीय असा निसर्ग. वा, छान. देखणा असा नंदी आणि देखणं असं श्री खंडाळेश्वर मंदिर, कोंडे आगरवाडी, छान. आणि या उपळे डावखोल रोडवर खाली उपळे डावखोल आहे, आपल्याला मिळालेत करवंद, कोकणचा रानमेवा. वा, ह्याच्यात आयर्न असतं, आयर्न. हा एकदम असा इम्पॉर्टंट असं लोकेशन आहे असं वाटतंय. डावखोल, राई, भातगाव, हेदली हेदवी, आबलोली, गुहागर, चिपळूण, फोंडगुस, परचुरी, पोचरी, उक्षी, बनाचीवाडी, उक्षी रेल्वे स्टेशन, वांद्री, संगमेश्वर, सगळं इकडे या लोकेशनपासून जवळपासच आहे. इकडे, इकडे आणि इकडे. चाल, आपल्याला जायचं आहे जाकादेवी. आता आपण पोचलोय जाकादेवीला. इथून आहे जयगड अठ्ठावीस किलोमीटर, गणपतीपुळे सोळा किलोमीटर, चाफे पाच किलोमीटर. आपण चाफेवरून नेवरेला जाणार आहोत. आता आपण आलोय चाफे तिठ्ठा आणि चाफे तिठ्ठ्यावरून आपल्याला जायचं आहे इकडे. गणपतीपुळे दहा, रत्नागिरी सदतीस, पावस पन्नास, आरेवारे बीच एकवीस. आपल्याला जायचं आहे नेवरे. आणि हे आहे मौजे धामणसे सांबरेवाडी येथील हनुमान मंदिर, स्थापना एकोणीसशे पन्नास, व्यंकाजी बळवंत जोशी.
मस्तच मंदिर आहे हे, मला खूप आवडतं हे मंदिर. वा. आणि हा रोड आहे, हा रोड आपल्याला घेऊन जायला आता नेवरे. ही आहे धामणसेची सांबरेवाडी आणि इथे मारुती मंदिर आहे. आणि हा रोड आपल्याला घेऊन जाईल नेवरेला. हे अत्यंत देखणं असं लोकेशन आहे, सुंदर असं. हे मंदिर मला खूप आवडतं, छान छोटंसं टुमदार. हा धामणसे सांबरेवाडीचा अत्यंत रमणीय असा परिसर आहे. हा परिसर मला नेहमीच आवडतो. इकडे शेत होत असेल आणि आता ही भात जोडायची सगळी अरेंजमेंट आहे, एकदम इतकी नीटनेटकी अरेंजमेंट आहे ना, एकदम व्यवस्थित. खूप भारी वाटतं इकडे येऊन काम करावं असं वाटतं, <laughs> भात जोडावं असं वाटतं, इतकं हे छान आहे, एकदम आकर्षक. इकडनं चाफे, इकडे रत्नागिरी गणपतीपुळे आणि आपण आता नेवरे फाटा बस स्टॉप आहे इथे. आता आपण जाऊया नेवरे गावामध्ये. श्री गजानन महाराज मंदिर नेवरे लावगणवाडी. बघूया आपल्याला काय काय आता नेवरे गावात बघायला मिळतं. हे नेवरे गावातील भगवती मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच ही स्टेपवेल आहे, सुंदर अशी. हे आदित्यनाथाचं मंदिर आणि त्याचा जीर्णोद्धाराचं काम चालू आहे आता. इकडे धरणकरीण देवी आहे, इथे धरण आहे आणि त्या धरणाची रक्षक देवता आहे, थोडीशा लांबवर आहे. हे आदित्यनाथाचं सुंदर असं मंदिर आहे, असं छान असं. हा त्याचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. या मंदिराच्या आवारात दीपमाळ पण आहे, सुंदर अशी, छान अशी. हे नेवरे गावातील आदित्यनाथ मंदिर आहे. ही ग्रामदेवता आहे आणि आदित्यनाथाचं हे चालू आहे जीर्णोद्धार. त्याला पंच्याहत्तर लाख रुपयाच्या निधीची आवश्यकता आहे. सुंदर अशी दीपमाळ आहे आणि मस्त असा परिसर आहे आणि इकडे शेती होते बऱ्याच प्रमाणात, मोठ्या प्रमाणात. हा चला चला. हे नेवरे गावातील ही सुंदर अशी स्टेपवेल आहे, पण आता ती ढासळले. इकडचं झाडांमुळे ना ते ढासळले, नाहीतर हे पावसात एकदम भरपूर असं पूर्ण भरून जातं आणि त्याच्यात सुंदर अशी कमळं उगवतात. आणि हा एक असा ब्रिज आणि बाजारपेठेतनं थोडासा आतमध्ये आल्यावर रस्ता आहे आणि हे सुंदर असं सुंदर अशी स्टेपवेल आहे, पण आता ती नामशेष होईल काही वर्षात जर त्याची डागडुजी केली नाही तर.
इकडे लोकांना उतरायला तिकडे जागा आहे आणि इकडे दोन तळी आहेत आणि ही घोड्यांना उतरण्यासाठी ही जागा आहे आणि सुंदर अशी स्टेपवेल आहे, पण आता ती ढगरले, सगळे दगड खाली आलेत. आता आम्ही आलो आहे विश्वेश्वर मंदिर, नेवरे गाव, देवपाटवाडी. सुंदर असं मंदिर आहे, आकर्षक नंदी आहे, स्पेशल असा गणपती, एकदम स्पेशल, वेगळ्या टाईपचा, एकदम स्पेशल. हे लाकडात लाकडात बनवलेलं शिवलिंग आहे. इकडे शंख आहे. टिपिकल पेशवेकालीन मराठाकालीन असं विश्वेश्वराचं मंदिर आहे. आणि त्याला चिरेबंदी तटबंदी आहे चारी बाजूने आणि दीपमाळा पण आहेत. अशा भरपूर अशा दीपमाळा, ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि बाहेर पण एक गोल आकाराची दीपमाळ आहे. नेवरे गाव, रत्नागिरी तालुका. आणि कासव पण आहे. मस्त असा हा काजीर भाटीचा बीच आहे छोटासा. इथे खायची प्यायची मस्त व्यवस्था आहे, आंघोळ करू शकता आरामात. एकदम कूल प्लेस आहे. छोटासाच बीच आहे आणि एकदम अमेरिकन स्टाईलची आठवण करून देतो. लोक एकदम मजा करतायत आणि समुद्र स्नान घेऊन थोडे शॅक्स आहेत आणि मस्त अशी व्यवस्था आहे एकदम. काजीर भाटी नेवरे आणि आपल्याला जायचं आहे शुक्लेश्वर मंदिराकडे आणि हा रोड आला नेवरे गावातून. इकडे काजीरभाटीचा बीच आहे खाली, इकडे सगळे हॉटेल्स वगैरे आहेत आणि इकडे आतमध्ये ते शुक्लेश्वराचं मंदिर आहे. हे सर्वसाधारणपणे या रोडवर लक्षात येत नाही, इथनं खाली उतरून जायचं आहे. तिथे एक पायऱ्यांची खूप सुंदर अशी स्टेपवेल पण आहे. ही ती पायऱ्यांची स्टेपवेल आहे आणि तळी म्हणू शकतो आपण. आणि हे ते छोटेखानी शुक्लेश्वर मंदिर आहे. वर कौलारू असेल, आता पत्रे टाकलेत. काजीरभाटी गावामधलं हे शुक्रेश्वर मंदिर आहे, पुरातन असं मंदिर. त्याचा गाभारा असा विशेष अशा आकाराचा आहे. हे याला गजपृष्ठ आकार असं म्हणतात. गजपृष्ठ म्हणजे हत्तीच्या पाठीसारखं पृष्ठ असलेलं त्याचा गाभारा आहे.
शुक्लेश्वर मंदिर आणि त्याच्या बाहेरही पाय टाकल्यावर आहे पायऱ्यांची विहीर, स्टेपवेल आणि काही समाध्या पण दिसतात इकडे. आणि हा आहे फेमस आरेवारे बीच, आरेवारेचा टर्न. आणि समोर दिसतंय आरेवारे बीच आहे आणि इकडे आता ब्रिज झालाय नवीन. आणि हे आहे रत्नागिरी शहर जुनी तांबटाळी. अशा तऱ्हेने नेवरे गाव आणि आजूबाजूचा परिसर आणि डावखोल याच्याशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.